अमेरिकेच्या प्रमुखपदी येणाऱ्या प्रत्येकाचं धोरण अमेरिकेला मोठं करणं म्हणजेच अमेरिका प्रथम या प्रकारचं असतं. विकासाचा विचार केला तर खरं तर प्रत्येक देशाच्या प्रमुखाचं धोरण असंच असायला हवं. पण असं करताना आपल्यामुळे ज्या अब्जावधी लोकांच्या आयुष्यावर परिणाम होणार आहे त्यांचाही विचार केला गेला पाहिजे. अमेरिकेत ट्रम्प सरकारला एक महिना पूर्ण झालाय. 20 जानेवारीला राष्ट्राध्यक्ष होताच त्यांनी 100 पेक्षा जास्त निर्णयांवर सह्या करून इतिहास रचलाय. याचबरोबर जो बायडन यांचे तब्बल 78 निर्णय त्यांनी रद्द केलेत. महत्त्वाचं म्हणजे ट्रम्प यांनी मागील 30 दिवसात 16 मोठे निर्णय घेतलेत, ज्याचा परिणाम भारतासह संपूर्ण जगभरात झालाय. ट्रम्प यांच्या एका निर्णयामुळे तर भारताचं चक्क 58,000 कोटी रुपयांचं दरवर्षी नुकसान होणार आहे. नेमके असे काय निर्णय donald trump यांनी घेतलेत, सविस्तर जाणून घेऊयात विदेशवारी या विशेष कार्यक्रमात. नमस्कार, मी छाया आणि आपण पाहताय Mumbai Tak. पंतप्रधान मोदींनी नुकताच अमेरिकेचा 2 दिवसाचा दौरा केला. या दौऱ्यात दोन्ही देशात चांगले संबंध असून ट्रम्प मित्र असल्याचंही मोदींनी सांगितलं. मात्र यानंतर आयात शुल्क लादण्याची धमकी देत भारतासोबत संपूर्ण जगाला ट्रम्प यांनी आपलं खरं रूप दाखवलंय. ट्रम्प यांनी एप्रिलपासून रेसिप्रोकल टॅरिफ लागू करण्याची धमकी दिली आहे. या धमकीनंतर भारतातील अनेक निर्यात क्षेत्रातली चिंता वाढली आहे आणि याचा थेट परिणाम देशाच्या अर्थव्यवस्थेवर होणार आहे. भारतातल्या अर्थव्यवस्थेला सुमारे 7 अब्ज डॉलर्स म्हणजेच 58,000 कोटी रुपयांचं दरवर्षी नुकसान होणार आहे, असा अंदाज सिटी ग्रुपच्या एका अहवालातून वर्तवण्यात आलाय. ट्रम्प यांच्या एका निर्णयाचा भारतात सर्वाधिक फटका रसायन, धातू उत्पादनं, ज्वेलरी यासोबतच ऑटोमोबाईल, फार्मास्युटिकल्स आणि फूड प्रोडक्ट्स या क्षेत्रांपासून तर कापड, चामडं आणि लाकूड या उत्पादनांवरही होणार आहे. आता पाहूयात भारत अमेरिकेत सर्वाधिक निर्यात कशाची करतो. फायनान्शियल एक्सप्रेसवर प्रसिद्ध झालेल्या अहवालानुसार भारताने 2024मध्ये अमेरिकेला सर्वाधिक मोती, रत्ने आणि दागिन्यांची निर्यात केली आहे. त्यांची किंमत अंदाजे 8.5 अब्ज डॉलर्स होती. तर फार्मास्युटिकल्स दुसऱ्या क्रमांकावर होते, त्यांची किंमत 8 अब्ज डॉलर्स होती. यानंतर पेट्रोकेमिकल्स उत्पादनांचा नंबर येतो, त्यांची किंमत 4 अब्ज डॉलर्स होती. भारताचा सरासरी एकूण व्यवसाय टॅरिफ 11% आहे, जो अमेरिकेच्या 2.8% खूप जास्त आहे. यामुळेच अमेरिकेकडून रेसिप्रोकल टॅरिफचा मुद्दा उपस्थित केला जातोय. याचबरोबर ट्रम्प यांनी अमेरिकेची सत्ता हाती घेताच बेकायदेशीर स्थलांतरितांविरोधात कडक भूमिका घेतली आहे. त्यांच्या हद्दपारीच्या धमकीमुळे भारतीयांसह अनेक देशातल्या नागरिकांमध्येही भीतीचं वातावरण आहे. महत्त्वाचं म्हणजे अमेरिकेत लाखो भारतीय विद्यार्थी उच्च शिक्षण घेण्यासाठी राहतात. यातले बहुतेक विद्यार्थी हे तंत्रज्ञानातलं शिक्षण घेत तिथे अर्धवेळ नोकरी करतात. हे विद्यार्थी हॉटेल, शाळा अशा ठिकाणी काम करतात. मात्र आता या सर्वांच्या कागदपत्रांची वारंवार तपासणी करण्यात येत असल्यामुळे हे विद्यार्थी मानसिक तणावाखाली आलेत. त्यामुळे अनेक विद्यार्थ्यांनी भीतीच्या छायेमध्ये या अर्धवेळ नोकऱ्या सोडल्या आहेत. आता ट्रम्प यांच्या ज्या 16 निर्णयांचा मी सुरुवातीला उल्लेख केला ते निर्णय नेमके काय आहेत, त्यांचा काय परिणाम भारत आणि संपूर्ण जगावर होतोय किंवा होणार आहे, समजून घेऊयात.
ट्रम्प यांच्या निर्णयाचा पहिला दिवस म्हणजे 20 जानेवारी. सत्तेवर आल्या आल्या ट्रम्प यांनी सर्वात आधी जो बायडन यांचे 78 निर्णय रद्द केले. शपथ घेतल्यानंतर पुढच्या 6 तासात त्यांनी हा निर्णय घेतला. यामध्ये कॅपिटल दंगलीतील दोषींना माफी देणं, जागतिक आरोग्य संघटनेच्या म्हणजेच WHOच्या सदस्यत्वातून अमेरिकेला काढून टाकणं आणि औषधांच्या किमती कमी करण्याच्या आदेशांचा समावेश आहे. त्यानंतर त्यांनी अमेरिकेत बेकायदेशीरपणे राहणाऱ्या किंवा तात्पुरत्या विजावर राहणाऱ्या पालकांच्या मुलांना जन्मसिद्ध नागरिकत्व नाकारण्याचा आदेश दिला. त्यांच्या या निर्णयाला न्यायालयात आव्हान देण्यात आलंय. त्यानंतर त्याच दिवशी donald trump यांनी मेक्सिकोच्या आखाताचं नाव बदलून अमेरिकेचं आखात करण्याची घोषणा केली. खरं तर ट्रम्प यांचा असा विश्वास आहे की या क्षेत्रात अमेरिकेची उपस्थिती जास्त आहे, म्हणून ते ठिकाण अमेरिकेचे आहे. आता पाहूयात ट्रम्प यांच्या निर्णयाचा दुसरा दिवस म्हणजे 21 जानेवारी. ट्रम्प यांनी अनेक देशांमधून येणाऱ्या निर्वासितांच्या विमानसेवा रद्द केल्या आणि निर्वासित पुनर्वसन कार्यक्रम रद्द केला. यामुळे हजारो निर्वासित वेगवेगळ्या देशांमध्ये अडकले. त्यानंतर 23 जानेवारीला त्यांनी घोषणा केली की देशात फक्त 2च लिंग असतील, ते म्हणजे पुरुष आणि महिला. निवडणूक प्रचारादरम्यान ट्रम्प ट्रान्सजेंडर समुदायाविरुद्ध विधान करत होते. राष्ट्रपती झाल्यानंतर चौथ्या दिवशीच त्यांनी घोषणा केली की आत्तापासून ट्रान्स महिलांना तुरुंगात ठेवलं जाणार नाही, त्यांना पुरुषांच्या तुरुंगात हलवलं जाईल. यासोबतच ट्रम्प यांनी लिंग बदलाशी संबंधित उपचारही बंद करण्याचे आदेश दिले. पुढे 24 जानेवारीला ट्रम्प प्रशासनाने इस्रायल, इजिप्त आणि इतर देशांना देण्यात येणारी सर्व मदत 90 दिवसांसाठी थांबवली. या आदेशानंतर जगभरात आरोग्य, शिक्षण, विकास आणि रोजगाराशी संबंधित अनेक प्रकल्प बंद होण्याचा धोका वाढलाय. 25 जानेवारीला ट्रम्प यांनी गाझामधून पॅलेस्टिनी लोकांना स्थलांतरित करून इजिप्त, जॉर्डन आणि अरब देशांमध्ये स्थायित करण्याचा प्रस्ताव मांडला. 29 जानेवारीला त्यांनी त्यांच्या दुसऱ्या कार्यकाळातील पहिले विधेयक लाचेन रिले कायद्यावर स्वाक्षरी केली. या कायद्यामुळे सरकारी अधिकाऱ्यांना कोणत्याही गुन्हेगारी कारवायांमध्ये सहभागी असलेल्या बेकायदेशीर स्थलांतरितांना ताब्यात घेण्याचा आणि त्यांना देशाबाहेर काढण्याचा अधिकार मिळतो. त्यानंतर 14व्या दिवशी म्हणजे 1 फेब्रुवारीला त्यांनी कॅनडा आणि मेक्सिकोवर 25% आणि चीनवर 10% अतिरिक्त कर लादलं. त्यानंतर 4 फेब्रुवारीला त्यांनी लष्करी विमानातून 104 बेकायदेशीर भारतीय स्थलांतरितांना हद्दपार केलं. अमेरिकेने स्थलांतरितांच्या वाहतुकीसाठी लष्करी विमानांचा वापर करण्याची ही पहिलीच वेळ होती. 5 फेब्रुवारीला जेव्हा ते विमान भारतात उतरलं तेव्हा या लोकांच्या हातात आणि पायात बेड्या होत्या. भारतीय संसदेतही यावर गदारोळ झाला. त्यानंतर 6 फेब्रुवारीला donald trump यांनी आंतरराष्ट्रीय गुन्हेगारी न्यायालयावर म्हणजेच ICCवर निर्बंध लादण्याचा आदेश जारी केला. पॅलेस्टाईनमध्ये गुन्हे केल्याच्या आरोपावरून ICCने इस्रायलचे पंतप्रधान नेतन्याहू यांच्याविरुद्ध अटक वॉरंट जारी केल्यानंतर ट्रम्प यांनी हे पाऊल उचललं. असे donald trump यांचे हे 16 निर्णय होते ज्यांचा परिणाम भारतासह संपूर्ण जगावर झाला. तुम्हाला ट्रम्प यांच्या या निर्णयांविषयी काय वाटतं? हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? विदेशवारी या विशेष कार्यक्रमात तुम्हाला आणखी काय जाणून घ्यायला आवडेल? आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि जगभरात काय घडतंय हे जाणून घेण्यासाठी रोज रात्री 8 वाजता Mumbai Tak पाहायला विसरू नका. धन्यवाद.